हॅलो, मी Pranjali, Pranjali's recipe and vlog मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण काही महत्त्वाच्या किचन टिप्स बघणार आहोत. स्मार्ट गृहिणींसाठी काही स्मार्ट महत्त्वाच्या किचन टिप्स सगळ्यांना माहितीच असल्या पाहिजे, म्हणजे आपली कामंसुद्धा पटापट होणार. टीप नंबर एक, मेथीची भाजी कडू लागू नये म्हणून त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट तुम्ही घालू शकता. टीप नंबर दोन, किसनीवरती गूळ किसताना किसनीला किंवा विळीला तेलाचा हात लावावा, अशाने अजिबात गूळ चिटकणार नाही. टीप नंबर तीन, कोणत्याही प्रकारचे ठेपले किंवा पराठे बनवताना त्यामध्ये उकडलेला बटाटा किसून घालावा, म्हणजे पराठा ठेपले खुसखुशीत होतात. टीप नंबर चार, पनीर आणल्यावर आपण फ्रीजमध्ये ठेवतो, त्यामुळे पनीर कडक होते. तर ते पनीर मऊ बनवण्यासाठी एका भांड्यात गरम पाणी घेऊन त्यात पनीर बुडवून ठेवा किंवा मायक्रोवेव्ह असेल तर एक मिनिट गरम करा, लगेच पनीर सॉफ्ट होते. टीप नंबर पाच, उकडलेली अंडी गरम असतानाच कधीच फोडू नका, काही वेळेत थंड पाण्यात ठेवा, अशाने अंडीची साल पटकन निघतील. टीप नंबर सहा, कुकरची रबरी रिंग फ्रीजच्या वरच्या भागात म्हणजेच फ्रीजमध्ये पंधरा मिनिटे ठेवावी, त्यामुळे रिंग लवकर खराब होत नाही व कुकर प्रेशर चांगले राहते. टीप नंबर सात, काळा मसाल्याच्या वाटणाची भाजी करताना मसाला वाटताना त्यामध्ये एक किंवा दोन हिरव्या मिरच्या घातल्यास भाजी खूप चविष्ट होते. टीप नंबर आठ, तांदूळ शिजवताना लिंबाचा रस घाला, भात मस्त पांढरा शुभ्र होतो. टीप नंबर नऊ, पुलाव करताना संत्र्याच्या सालीचा चूर्ण मिसळा, म्हणजे संत्र्याच्या सालीची पावडर मिक्स करा, त्यामुळे पुलावाला सुगंध येतो. टीप नंबर दहा, रसा दाटसर स्वादिष्ट होण्यासाठी नारळाचा चव मिक्सरला करून लावा. टीप नंबर अकरा, कुठलीही भाजी कमी पाण्यात शिजवावी, भाजी स्वादिष्ट होते. टीप नंबर बारा, हाताला किंवा पाठ्या वरवंट्याला येणारा मसाल्याचा वास निघून जावा म्हणून कच्चा बटाटा किंवा लिंबू चोळा. टीप नंबर तेरा, पुरीसाठी पीठ मळताना त्यात थोडेसे दूध व बेसन मिसळा, पुऱ्या खुसखुशीत बनतील. टीप नंबर चौदा, भाज्या कडधान्य उकडल्यानंतर त्यातील पाणी फेकून देऊ नका. त्यात व्हिटॅमिन बी, कॅल्शियम मोठ्या प्रमाणात उतरते. हे पाणी भाजीत किंवा कणिक मळतानाही वापरता येते. टीप नंबर पंधरा, काजू व इतर काही ड्रायफ्रूट्सला कीड लागू नये म्हणून हवाबंद डब्यात ठेवा आणि दोन ते तीन लवंग टाकून ठेवा.
टीप नंबर सोळा, डोसा बनवताना डोशाचे पीठ तव्याला चिटकू नये म्हणून कांद्याचा तुकडा तेलात बुडवून तव्यावरती चांगला फिरवावा. टीप नंबर सतरा, भाज्या किंवा फळे चार ते पाच तास आधीच कापून ठेवू नये. त्यात असलेले व्हिटॅमिन आणि बी कॅल्शियम व्हिटॅमिन नष्ट होतात, म्हणून भाजी करतेवेळी आणि फळं खाणार असाल तेव्हाच कापावीत. वेळेचा अभाव असल्यास फळे भाज्या आधीच कापून ठेवायच्या असतील तर त्या फ्रीजमध्ये व्यवस्थित बंद करून ठेवावे. टीप नंबर अठरा, दुधाच्या साईपासून तुम्ही तूप करू शकता. टीप नंबर एकोणीस, चिक्की बनवताना कढईत आधीच तूप घालावेत, मग गूळ घाला. त्यामुळे चिक्कीला चकाकी छान येते आणि चिक्की चिटकणार नाही. टीप नंबर वीस, कोणतेही मसाले भात किंवा पुलाव बनवताना अर्धा तास आधी तांदूळ भिजवून ठेवा, तर भात मस्त मोकळा होतो. तर कशा वाटल्या माझ्या आजच्या किचन टिप्स? जर तुम्हाला आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.